एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत पण कार्य राहते अनंत. तर मित्रांनो, समाजामध्ये राहून समाजाचा आपण देणं लागतो या उद्देशाने जगतात झटतात आणि आपली वेगळी ओळख निर्माण करतात अशा अनेक जे देव माणसं आहेत आपण त्यांना आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर आज आपण हडपसर परिसरातील पुणे शहरामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये नावलौकिक असलेलं आई बाबा मेडिकल फाउंडेशनचे गरीब रुग्णांना मदत करतं अशा अशा आई बाबा मेडिकल फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षिका या Madhuripathak आज आपल्यासोबत जुळलेल्या आहेत आणि आज आपण त्यांना तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहोत. Madhuripathak यांचं वैशिष्ट्य म्हणजे मेडिकल सेक्टरमध्ये गोरगरीब रुग्णांना मदत तर ते करतातच, म्हणजे सरकारच्या ज्या योजना असतात त्या योजनेच्या माध्यमातून इतर ज्या संस्था असतात त्या संस्थांच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत देणं. पण आता त्यांनी एक वेगळं म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे जे आपण आयुर्वेदिक उपचार म्हणतो तर त्या आयुर्वेदिक उपचारामध्ये त्यांनी एक रियांश अमृत ज्युस जे आहे जे गोरगरिबांसाठी खूपच वरदान असं ठरलेलं आहे आणि कमी वेळेत खूप असं लोकप्रिय झालेलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये, तालुक्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये ते पोहोचलेलं आहे आणि अनेक रोगांवरती ते रियांश अमृत ज्युस हे काम करतंय. तर ह्या कामाची सुरुवात आपल्या ताईंनी कशा प्रकारे केली हे आज आपण तुमच्या समोर मांडणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार सर.
मधुतारा सोशल फाउंडेशनच्या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप अभिनंदन आणि welcome आणि स्वागत करतो मी, कारण की आज एवढं मोठं तुम्ही जे काम महाराष्ट्रभर जे अभियान राबवत आहे त्याच्याबद्दल आपल्या सगळे जे बघणारे जे श्रोते आहेत, जे रुग्ण आहेत, जे दिव्यांग आहेत त्यांच्यापर्यंत आपण माहिती.
चालेल. सर्वप्रथम तर मी माझं नाव आणि माझं कार्य सांगते. माझं नाव माधुरी सुनील पाठक. मी गेल्या पंधरा वर्षापासून वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करते. आपण आज पुण्यातच नाही तर पुण्याच्या बाहेरचे पूर्ण महाराष्ट्रातून आपल्याकडे वैद्यकीय मदतीसाठी लोक येतात. त्यांना आपण प्रत्येक ठिकाणावरून, प्रत्येक जिथून म्हणजे त्यांना कुठल्या स्कीमची गरज पडत असेल किंवा कुठल्या मदतीची गरज पडत असेल तर असे आपण मदत अरेंजमेंट करून त्यांना चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्यांचं ऑपरेशन करून देण्याचं काम आतापर्यंत आपण करत आलेलो आहोत. परंतु आता माझ्या लक्षात असं आलं की आपण मदत तर करतोच आहे, पेशंटला आपण ऑपरेशन करून देतो, सगळ्या गोष्टी करतो, परंतु काही दिवसांनी परत त्या पेशंटला काही ना काहीतरी आजार होतो. तर आजार होऊन परत परत त्याच गोष्टी आपल्याला रिपीटमध्ये कराव्या लागतात. लोकांसाठी परत मदत अरेंजमेंट करा आणि प्रत्येक पेशंटला आपण डबल डबल टिबल टिबल मदत करू शकत नाही. पण आपण हा विचार केलेला आहे की आता आपण मदत करता करता लोकांना आजारातून बाहेर तर काढतच आहोत, परंतु ज्या लोकांना आजार नाही या लोकांना सुद्धा आपल्याला काय करता येईल जेणेकरून त्यांना आजारी पडू नये व असे मोठे मोठे खर्च येण्यापासून ते ते वाचू शकतील. तर यासाठी आम्ही सुरू केलेलं आहे एक आयुर्वेदिक अभियान, ज्याचं नाव आहे रोगमुक्त अभियान म्हणून आम्ही राबवतो आहे. आपल्या म्हणजे पूर्वजापासून चालत आलेलं आयुर्वेदिक हे सगळ्यात म्हणजे खूप छान उपचार आपण आयुर्वेदिक पद्धतीने करू शकतो, परंतु लोकांना आजकाल ॲलोपॅथिकमध्ये जास्त विश्वास आहे. ॲलोपॅथिकही आपण म्हणत नाही की खराब आहे म्हणून, पण ॲलोपॅथिकमध्ये आपल्याला शॉर्ट टर्मसाठी आपण ॲलोपॅथिक यूज करू शकतो, परंतु लॉंग टर्मसाठी आपल्याला जर यूज करायचं असेल तर आपल्याला आयुर्वेदिक कधीही चांगलं. कारण काय की वातावरणामधून येणारे आजार आणि आपल्या लाईफस्टाईलमधून येणारे आजार हे सगळे आपल्या वेगळ्या वेगळ्या दोन्ही पद्धती वेगळ्या वेगळ्या आहेत. तर साधा सर्दी खोकला झाला की आपण गोळ्या औषधी घेतो आणि बरे होऊ शकतो, परंतु कॅन्सर, हार्ट, किडनी हे जे मोठे मोठे आजार आहे हे असे सहजासहजी बरे होणारे नसतात. तर हे आजार बरे कसे करायचे, तर आजार होऊच नये याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपण आपल्याला आजार येण्यामागचं एक कारण म्हणजे आपल्या शरीरातील पेशी. जेव्हा आपल्या शरीरातील पेशी खराब होतात तेव्हा आपलं इम्युनिटी पॉवर कमी होते आणि इम्युनिटी पॉवर कमी झाली म्हणजे आपल्याला वेगवेगळे आजार हे उद्भवतात. तर हे आजार येऊ नये व या आजारावरती आपल्याला नियंत्रण कसं करता येईल यासाठी आम्ही आयुर्वेदिक अभियानामध्ये एक अमृत ज्यूस म्हणून आपल्याकडे ImmunityBooster म्हणून आहे, जे आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे की ज्याच्यामुळे त्यांचे रोजची जेवणाची त्यांची म्हणजे त्यांचे पोटाचे आजार, त्यांचे बाकीचे पण आजार, जसे मोठे मोठे आजार आहे आपण कॅन्सर, हार्ट वगैरे जे म्हणतो, अशा पद्धतीचे आजार सुद्धा आपण याच्यामध्ये लोकांना म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना खूप रिलीफ मिळालेला आहे आणि खूप छान पद्धतीनं हे अमृत ज्यूस आज कार्य करत आहे आणि लोकांना बरं करण्याचं पण काम करत आहे.
तर मॅडम, ज्यावेळेस आपण मेडिकल सेक्टरमध्ये काम करतो त्यावेळेस अनेक पेशंटचे अनुभव येतात आणि तुम्ही त्यांच्यासाठी धडपडता, त्यांच्यासाठी जाता.
बरोबर.
कारण की मला स्वतःला माहिती की मधुतारा फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक पेशंट तुमच्यापर्यंत आलेले आहेत आणि तुम्ही त्यांची मदत तशी केलेली आहे. पण तुम्हाला कधी हा विचार आला की आपण ही आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये जाऊन असं लोकांपर्यंत पोहोचून काम करावं?
हा विचार आला म्हणजे मी खूपदा लोकांना मदत तर करत होते, पण नुसती मदत करून फायदा नाही, तर लोकांना आपल्याला थांबवता पण आलं पाहिजे. म्हणजे जे आजार होऊ नये याच्यासाठी पण आपण जनजागृती केली पाहिजे. याच्यासाठी म्हणून आम्ही आयुर्वेदिकमध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे.
अच्छा. आणि किती महिने झाले का किती वर्ष झालं तुम्ही ह्याच्यामध्ये काम?
मी याच्यामध्ये जवळपास आता एक सहा ते सात महिने झाले काम करते, पण ज्या लोकांना पण आपण अमृत ज्यूस दिलेला आहे त्या लोकांना खूप छान म्हणजे त्याच्यामध्ये रिझल्ट आलेले आहे. कॅन्सर सारख्या आजारावरती रिझल्ट आलेले आहे, हार्ट सारख्या आजारावरती रिझल्ट आलेले आहे, लोकांना मोतीबिंदू सारखे ऑपरेशन टळलेले आहे, आपले आर्थोचे प्रॉब्लेम जे असतात ते सुद्धा लोकांचे टळलेले आहे. पण खूप छान आपल्याला आयुर्वेदिकमध्ये पण लोकांना ट्रीटमेंट देता येते.
ह्याचा मी व्हिडिओ पण बघितला होता मॅडम, की ह्याच्यामध्ये डायलिसिस ज्यांना असतं तर त्यांचे डायलिसिस सुद्धा थांबले, बरोबर आहे?
हो. हो, बरोबर.
तर अनेक चॅनलवरती, मला वाटतं युट्यूब चॅनलवरती सुद्धा ह्याचा भरपूर व्हिडिओ आहेत.
भरपूर व्हिडिओ आहेत.
तर ह्या सगळ्या गोष्टीला म्हणजे असे जे रुग्ण आहेत की जे डायलिसिसवर आहेत, त्याच्या किडन्यांना प्रॉब्लेम झालाय, कुणाच्या किडन्यांना म्हणजे किडनी बारीक असतात किंवा किडन्यांना फंक्शन झालेलं आहे, इन्फेक्शन झालेलं आहे, तर असे जे आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा हे प्रभावी ठरू शकतं.
बरोबर. अमृत ज्यूस. हो.
आणि लिव्हरवरचं पण तुम्ही सांगितलं की लिव्हरवरती पण ज्यावेळेस हे डॅमेज होतो, लिव्हर डॅमेज होतो त्यावेळेस पण हे त्याच्याबद्दल काय सांगाल?
सर, सगळ्यात पहिले अमृत ज्यूस काय काम करतं तुम्हाला हे सांगते. अमृत ज्यूस हे एक पेशी ग्रोथ करण्याचं काम करतं आणि ज्यांच्या शरीरातील पेशी ज्यावेळेस खराब होतात, त्या पेशी खराब झाल्या की आपल्याला आजार व्हायला सुरुवात होते.
बरोबर.
तर हे अमृत ज्यूस सगळ्यात पहिले तर त्या पेशींवरती काम करतं ज्या पेशी खराब आहे आणि ज्या पेशींची ग्रोथ होत नाही त्या पेशींना त्या पेशींची ग्रोथ व्हायला लागते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. त्याच्यानंतर हे आपल्या शरीरातील म्हणजे काय म्हणतात आपण टॉक्सिन कमी करण्याचं काम करतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पंचकर्माचं काम करतं. म्हणजे आपण जे आयुर्वेदिकमध्ये आतापर्यंत ऐकलं होतं पंचकर्म वगैरे, तर पंचकर्मासाठी आपल्याला भरपूर वेगळ्या म्हणजे पहिले वेगळी वेगळी ट्रीटमेंट असायची.
वेगवेगळे ट्रीटमेंट घ्या.
हे जे अमृत ज्यूस आहे, ह्या अमृत ज्यूसमध्ये जवळपास त्रेचाळीस प्रकारच्या पूर्ण वनस्पती आहे. पूर्ण म्हणजे आयुर्वेदिक जे आहेत याच्यामध्ये आहेत बेरीज आहे, त्याच्यानंतर आपले अलोवेरा आहे, आवळा आहे, मोरिंगा आहे, तुळशी आहे, विलायची आहे. म्हणजे जे आतापर्यंत याच्यातला एक एक घटक जर बघितला तर ह्या आपण सगळ्या घरात म्हणजे आयुर्वेदिकमध्ये काही घरातले घटक पण आहे आणि काही बेरीज आहे ज्या आपण जास्त करून आपल्याकडे बघायला मिळत नाही. आपल्याकडे एक दोन तीन प्रकारच्याच बेरी आपण बघतो, पण याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या अशा वेगळ्या वेगळ्या बेरीज आहेत ज्या ज्याच्यामधून आपल्याला अर्क काढून हे अमृत ज्यूस तयार करून मिळालेलं आहे. तर याच्यामध्ये भरपूर म्हणजे आयुर्वेदिक वनस्पती असल्यामुळे आपल्या शरीरावर प्रत्येक घटकावरती हे वनस्पती आपल्या शरीरावरती काम करते. जसं लेडीजचे प्रॉब्लेम असतील, जेंट्सचे काही प्रॉब्लेम असतील, इव्हन
हा मित्रांनो, हे इथं एक गोष्ट नमूद करून घ्या, लेडीजचे प्रॉब्लेम
लेडीज लेडीजचे सर्व प्रॉब्लेम्स आणि जेंट्सचे पण सर्व प्रॉब्लेम, जेणेकरून म्हणजे आतापर्यंत तर आम्हाला असे रिझल्ट आले की जे चौदा चौदा पंधरा पंधरा वर्षापासून I V F treatment घेत होते त्यांना तिथं फायदा झालेला नाही, पण आपल्याकडे सहा ते नऊ महिन्याचा कोर्स कंप्लीट केल्यानंतर I V F सारख्या लोकांनी सुद्धा याला म्हणजे प्राधान्य दिलेलं आहे. आणि आताही त्यांच्याकडे म्हणजे कोणाचे आठवा महिना सुरू आहे, कोणाला नववा महिना सुरू आहे, तर कोणाचे बाळ गुटगुटीत झालेले आहे, म्हणजे विदाऊट काही हे न करता, म्हणजे इतकं चांगला याचे रिझल्ट आहेत.
म्हणजे गर्भवती माता सुद्धा याला सेवन करू शकते.
हो हो, फक्त म्हणजे इतकं छान म्हणजे आपण लोकांना आपण याच्यामध्ये फायदा करून घेऊ शकतो. हे एक प्युअरली आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे.
तर प्युअरली आयुर्वेदिक पदार्थ प्रोडक्ट असल्यामुळं त्याच्यामध्ये नेहमी बेनिफिटच राहणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एलोपॅथी नाहीये, कुठल्याही प्रकारचं.
आपण हे दोन वर्षाच्या बाळापासून तर शंभर वर्षाच्या माणसापर्यंत कोणीही घेऊ शकतो.
आजार होऊ नये म्हणून तर घ्यायलाच पाहिजे, जेणेकरून तुमचं ImmunityBooster वाढ म्हणजे तुमची इम्युनिटी पॉवर वाढतं, तुमच्या शरीरातली काही कमतरता असेल तर ती भरून निघते, अशक्ष अशक्तपणा असेल तो भरून निघतो. असे भरपूर आजारावरती म्हणजे नाव घ्या, जितके आपण नाव घेऊ तितक्या आजारावरती हे काम करेल प्रभावीपणे.
प्रभावीपणे उपचार.
खूप छान आहे.
तर मित्रांनो, असं हे रियांशचं अमृत ज्यूस आहे. तर हे तुम्हाला हे मिळतं आहे, तर हे कसं मिळेल आणि ह्याची प्राइस काय आहे आणि हे किती टप्प्यामध्ये घ्यायचं आहे ते सविस्तर माहिती ताई आपल्याला सांगणारच आहे. तर तत्पूर्वी मी आणखीन एक ताईंना विचारतो की ताई, हे तुम्ही जे मला सांगितलं की आता कॅन्सरवरती आजार असतील किंवा ज्यांचे लिव्हर लिव्हरचं काय डॅमेज असेल त्यांच्यावरती असेल किंवा डायलिसिसवरचा पेशंट असेल, तर ह्याला घेण्याची अवधी काय आहे?
अवधी म्हणजे आपण तीन महिने याला आपण घेतो.
हा,
म्हणजे शक्यतो आपण नॉर्मल पेशंटला म्हणजे ज्याला काहीच आजार नाही यांना आपण तीन तीन महिन्याची कोर्सेस आपण देतो. आणि जर का त्यांना जास्त काही आजार असतील तर ते जसं आता डायलिसिस सुरू आहे, डायलिसिस सोबत आपण काय करतो, त्यांना अमृत ज्यूस देतो, जेणेकरून त्यांचे जे काय म्हणतात ब्लड सर्क्युलेशन वगैरे आहे हे व्यवस्थितशीर होतं, शुगर नॉर्मल होण्यात मदत करते.
बर,
त्याच्यानंतर आपले त्यांचे जे क्रिएटिन वगैरे असतात ते नॉर्मल होण्यासाठी मदत करतात. त्याच्यामुळे आपल्याला डायलिसिसचे असे भरपूर पेशंट आहेत डायलिसिसचे ज्यांचे तीन तीन चार चार वर्षापासून डायलिसिस चालू होते, त्या लोकांचे डायलिसिस सुद्धा आपण म्हणजे यामार्फत बंद झालेले आहेत.
हा, पण किती महिन्याचं सेवन त्याला असं?
पुष्कळदा कसं होतं, डायलिसिस करून करून माणूस खूप वीक झालेला असतो, त्याच्यामुळे त्याला आपण शक्यतो म्हणजे पहिला कोर्स आपण हा तीन महिन्याचा देतो.
बरोबर.
तीन महिन्यात बरं वाटलं तर मग आणि म्हणजे प्रत्येक वर्षातून प्रत्येकाने जवळपास तीन महिने ते सहा महिने हा कोर्स करायलाच पाहिजे,
अच्छा, सहा महिन्यापर्यंत कंपल्सरी तर आहे, बरोबर.
कंपल्सरी आहे, करायलाच पाहिजे. ज्याच्यामुळे आपल्या शरीरातली शुद्धीकरण होतं, बाकीचे आजार असतील तर ते बीपी शुगर नॉर्मलमध्ये होतं, सगळ्या गोष्टीसाठी खूप छान काम करतं हे.
तर मित्रांनो, आता आपण बघितलं की डायलिसिससाठी आपण जसं त्यांनी आपल्याला सांगितलं की कशा प्रकारे आपल्याला घ्यायचंय, त्याप्रमाणे कॅन्सरचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ब्लड कॅन्सर झाले, गर्भाशयाचे पिशवीचे कॅन्सर झाले, स्तनांचे कॅन्सर झाले, तोंडाचे कॅन्सर झाले. तर ताई आम्हाला हे सांगा की जे कॅन्सरवरती पेशंट गेलेला आहे आणि आता तो त्याचं लास्ट स्टेज आहे किंवा त्याचे केमो चालू आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा
हो, केमो चालू असण्याच्या म्हणजे केमो म्हणजे आपल्या पेशीवरती काम करते ते पे, आणि केमो करताना आपल्या पेशी ज्या आहे, जसं रेडिएशन आहे, रेडिएशन म्हणतो आपण आणि केमो म्हणतो.
बरोबर हा, रेडिएशन आहे.
केमो आणि रेडिएशन जवळपास थोडाफार म्हणजे त्यांचा हा हा पेशी जाळतात.
हो, रेडिएशन म्हणजे ते जाळतात त्याला, ते पेशी जाळ
पण कधी कधी काय होते, चांगल्या पेशी म्हणजे खराब पेशींसोबत चांगल्या पेशी पण जळतात आणि अक्षरशः म्हणजे कॅन्सरच्या पेशी जळतात आणि माणूस जास्त करून आपला पेशी कमी झाल्यामुळेच मरतो कॅन्सरमध्ये.
जाळतात. बरोबर.
तर हे काम काय करतं की हे जे तुमचं रेडिएशन किंवा केमो चालू असतं म्हणजे त्याला काय म्हणतात साईड इफेक्ट होऊ नये कॅन्सरचे केमोचे किंवा रेडिएशनच्या केमोचे, तर त्याच्यासाठी आपण हे त्यांना देत असतो की त्यांच्या पेशी जरी खराब झाल्या असतील तरी ह्या लवकर ग्रोथ करू शकतात याच्यामुळे.
त्याच्यामुळे असे आपले भरपूर पेशंट आहेत की जे कॅन्सरसाठी पण आपण घेत देतोय त्यांना आणि यूज करतात आहे पेशंट.
बरं, ह्याच्यामध्ये हार्टचं जर आपण बघितलं, जर कुणाला ब्लॉकेज निघाले तर ब्लॉकेज निघाले म्हणजे एन्जिओग्राफी केल्यानंतर ब्लॉकेज निघतात, नंतर आपल्याला सजेस्ट केलं जातं की एन्जिओप्लास्टी करायची, मग त्याच्यावरती काय काम करतो?
हम्म आहे, बरोबर. त्याच्यावरती पण आपण हे दिलेलं आहे सर. ब्लॉकेज सुद्धा निघालेले आहे. ज्यांचे सिंग म्हणजे डॉक्टरांनी बायपास सांगितलं होतं किंवा एन्जिओप्लास्टी सांगितली होती, तर काही लोकांनी केली, पण काही लोक असतात घाबरतात की बाबा आम्हाला करायचं नाही बायपास, आम्हाला काहीतरी राहाय म्हणजे आयुर्वेदिक पद्धतीच्या म्हणजे लोक जातात आयुर्वेदिक पद्धतीकडे, पण त्या लोकांनी सुद्धा वापरलेलं आहे.
बरं, हो,
आणि आपल्याकडे युट्यूबला असे व्हिडिओ सुद्धा आहेत की हे घेऊन त्यांचं बायपास म्हणा किंवा एन्जिओप्लास्टी म्हणा टाळलेली आहे. आणि पेशंट याच्यामध्ये खूप खुश आहे की म्हणजे एक तर पैसा खर्च करायला लोकांकडे नसतो, पण याच्यामध्ये एक आहे की या एवढ्या याच्याने सुद्धा लोकांना खूप फायदा झालेला आहे.
त्याच्यामुळे मग मित्रांनो आपण जर बघितलं तर आजचा जो व्हिडिओ आहे हा खरोखर सेव्ह करून ठेवण्यासारखा आहे. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आता जे आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे, हे जे ज्यूस बघताय तुम्ही की रियांश अमृत ज्युस हे खरोखर एक वरदान आहे माणसासाठी आणि त्यांच्यासाठी की जे घरामध्ये आपल्या रुग्ण आहेत. आणि आज आपण बघतो की प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणी रुग्ण आहेतच आणि रुग्ण असूच नये म्हणजे आजार होऊच नये म्हणून त्या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिलेली आणि जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती दिलेली. तर आणखीन काय सांगता तुम्ही?
काही नाही, सगळ्यात चांगलं म्हणजे ज्यांना आजार होऊ नये त्यांनी पण घ्यायला पाहिजे आणि ज्यांना आजार आहे त्यांनी पण घ्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांना लवकरात लवकर त्या आजारातून बाहेर पडता येईल.
नक्कीच
अमृत ज्यूस हे सगळ्या सगळ्या ठिकाणी आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही युट्यूबला पण जाऊन बघू शकता किंवा आमच्याकडे ऑर्डर जरी केला तरी आम्ही घरपोच पण देऊ शकतो किंवा बाहेरगावी असेल तर बाहेरगावी पोहोचवण्याचा पण आम्ही पूर्ण प्रयत्न करू त्यांना, जेणेकरून त्यांना आम्हाला लवकरात लवकर बरं करता येईल आणि त्यांना याचा फायदा होईल.
नक्कीच ताई, तुम्ही खूप मोलाची माहिती दिली. आणि आज आपण ह्या नवीन म्हणजे बघा आईबाबा मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना जशी तुम्ही आर्थिक मदत, जसे काही सरकारच्या योजना असतील, काही स्कीम असतील, त्यांच्या माध्यमातून तुम्ही मदत करत आहात. पण आज आपण की ते आजारच होऊ नये त्याच्यासाठी आपण रियांश अमृत ज्यूस हे वापरावं, जेणेकरून हे ayurvedic juice जे आहे तर हे सेवन केल्यामुळं आपल्याला आजार होत नाही किंवा जे आजारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे भरभरून काम करते.
हम्म
तर असं जीवाला जीव देण्याचं काम जे आहे हे आईबाबा मेडिकल फाउंडेशनचे आपल्या माधुरीताई पाठक करत आहेत, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तसंच समोर बसलेले आमचे आदरणीय सुनील पाठक सर जे त्यांचे मिस्टर आहेत, त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. सरांनी मला आज इथं बोलवलं, सर धन्यवाद तुमचे. आणि ह्या माध्यमातून आणखीन एक चांगलं कार्य आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय, लोकांपर्यंत घेऊन जातोय.
तर मित्रांनो, आपण अनेक व्हिडिओज हे ते सगळे असे बघतो जे फायद्याचे असतात त्याला लाईक वगैरे करतो, पण जे जे फायद्याचे नसतात त्याला सुद्धा आपण लाईक करतो. पण हे हे जे काम आहे, हा जो व्हिडिओ आहे, तर हे शेवटच्या वर्गापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी जी आहे ही तुमची आहे. कारण madhutarafoundation हे प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यामध्ये काम करणार आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये काम करत असताना, प्रत्येक रुग्णांवरती काम करत असताना, दिव्यांगांवरती काम करत असताना आपण ह्या गोष्टीचा अत्यंत म्हणजे एक समजदारीपूर्ण एक भावनात्मक आपल्याला एक विनंती करतो की नक्कीच आपण ह्या अमृत ज्यूसचा प्रचार करावा आणि जर कोणाला जर हे पाहिजे असेल तर त्यांनी नक्की मधुतारा फाउंडेशनशी संपर्क साधावा, जेणेकरून की आता आपण ही ताईंसोबत जोडून या रियांश अमृत ज्यूस जे आहे त्याच्यासाठी आपण लोकांपर्यंत पोहोचून काम करूया. तर धन्यवाद ताई आणि धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटच्या वर्गापर्यंत पोहोचा.